नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला शिवारात संभाजीनगर अहिल्यानगर हायवेवर उद्योजक भिवाजीराव आघाव यांच्या पेट्रोलियम उद्योग प्रकल्पाचे उद्घाटन श्री क्षेत्र देवगड संस्थानचे गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराजांच्या हस्ते व संत महंतांच्या उपस्थितीत करण्यात आले. उद्योगाच्या माध्यमातून आपल्या देशालाही चमकवण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या संतपूजन कार्यक्रमाप्रसंगी देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, त्रिवेणीश्वर देवस्थानचे महंत स्वामी रमेशानंद गिरीजी महाराज, मध्यमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी श्री ऋषीनाथजी महाराज, शिणाई देवस्थानचे उत्तराधिकारी श्री आवेराज महाराज, विष्णू महाराज सांगळे, मंगेश महाराज वाघ, काशीनाथ अण्णा नवले यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी उपस्थित संत महंतांचे संतपूजन पेट्रोलियम उद्योग समूहाचे प्रमुख भिवाजीराव आघाव यांनी स्वागत करून संत महंतांचे संतपूजन करून मान्यवरांचे स्वागत केले. सरपंच संघटनेचे मार्गदर्शक दिनकरराव गर्जे यांनी प्रास्ताविक केले. उपस्थित संत महंतांच्या हस्ते पेट्रोलियम उद्योग समूहाचे उद्घाटन श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी बोलताना गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज म्हणाले की उद्योग हा राष्ट्रहिताचा व समाज कल्याणाचा असावा. उद्योगाशिवाय माणसाने राहू नये. उद्योग करताना स्वहित, परहित, राष्ट्रहित डोळ्यासमोर असले पाहिजे. असा उद्योग उद्योजकांना आनंद देतो. श्रद्धा बळकट करून उद्योगात गती प्राप्त करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. देव, देश, धर्म डोळ्यासमोर ठेवून उद्योग करा. निर्व्यसनी बनून निर्हेतुक वृत्तीने काम करा. उद्योगाच्या माध्यमातून आपल्या देशालाही चमकवण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी झालेल्या कार्यक्रमप्रसंगी संतसेवक बाळू महाराज कानडे, तात्या महाराज शिंदे, शुभम महाराज बनकर, लिंबराज नागरगोजे, युवा नेते रविराज गडाख, सरकारी ॲडव्होकेट भोरडे, ॲडव्होकेट देवाभाऊ काळे, देशमुख नाना गायकवाड, भाऊसाहेब सावंत, शिक्षण विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी त्र्यंबकराव गायकवाड, उद्योजक निवृत्ती पाटील काळे, शेतकरी नेते PR Jadhav, सुरेशनगरचे सरपंच कल्याणराव उभेदळ, माजी सरपंच पांडुरंग उभेदळ, हंडी निमगावचे माजी सरपंच अण्णासाहेब जावळे, उद्धव आव्हाड, किरण आघाव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध संस्थेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. त्रिमूर्तीचे प्राध्यापक अशोकराव गाडे सर यांनी झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले, तर कार्यक्रमाचे संयोजक भिवाजीराव आघाव यांनी उपस्थित संत महंतांसह नागरिक व मान्यवरांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.